झालं नाही बघ. झालं नाही बघ.
गेल्या 8-10 दिवसापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये अतिवृष्टी चालू आहे आणि या अतिवृष्टीमध्ये चालू असताना आमचे कपाशी असेल, सोयाबीन असेल किंवा मक्का असेल याचं खूप नुकसान झालेलं आहे आणि आमच्या बांधावर सुद्धा कोणी यायला तयार नाही, आमचं नुकसान सुद्धा बघायला कोणी तयार नाही. आमच्या शेतामध्ये माल सगळा पाण्याने वाहून चाललेला आहे आणि सरकारने तात्काळ याची दखल घेऊन शेतकऱ्याला जे नुकसान भरपाई आहे ती हेक्टरी 50,000 रुपये खरीप पिकाला द्यावी, तसेच फळबागाला सुद्धा हेक्टरी 1 लाख रुपये नुकसान भरपाई द्यावी. कारण की आसमानी संकट आणि सुलतानी संकट असे शेतकऱ्यापुढे दुहेरी संकटामध्ये आज शेतकरी सापडला आहे आणि त्याचं जे येणारं पीक आहे त्याला नगदी जे पीक आहे, सोयाबीन असेल, कापूस असेल, आता दसरा येणार होता, त्यानंतर दिवाळी येणार होती आणि आम्ही ते बाजारात पीक विकून दसरा आणि दिवाळी साजरा करणार होतो. परंतु आज जर बघितलं असेल तर आम्हाला आता काहीच आशा राहिलेली नाही. सरकारने छत्रपती संभाजीनगर जिल्हा लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा. आमची गत अशी झालेली आहे की आई जगू देत नाही आणि बाप मरू देत नाही. शेतकरी हा अतिशय हवालदिल झालेला आहे आणि सरकार त्यांच्या राजकारणामध्येच व्यस्त आहे. आम्हाला तुमच्या राजकारणाशी काही देणं घेणं नाही, परंतु शेतकरी आज हवालदिल झालेला आहे. त्याला आज खूप म्हणजे आशेची किरण जे सरकार आहे त्याची खूप गरज आहे आणि सरकारने त्वरित दखल घेऊन शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यावी ही माझी कळकळीची विनंती आहे.
सततच्या पडणाऱ्या पावसामुळं आमचे सगळे शेतीचे नुकसान झालेलं आहे. शेती कुठं वाहून गेली, कुठं खरडलेली आहे आणि सोयाबीन सारखं पीक तर संपूर्ण हातातून गेलेलं आहे. त्यामुळे सरकारला, मायबाप सरकारला विनंती आहे का तात्काळ याचे पंचनामे करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात यावी, तसेच संपूर्ण कर्जमाफी करावी अशी सरकार मायबापला विनंती आहे.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात भरपूर पाऊस झाला असून आमच्या गावामध्ये खूप खूप पाऊस झाला आणि आमचं पूर्ण पिकं पाण्याखाली गेले असून शासनाने आम्हाला त्वरित मदत जाहीर करावी अशी माझी शासनाकडे कळकळीची विनंती.